तर मित्रांनो, आपण आहे मांजरीमध्ये आणि हे आहे महिंद्राचं authorise service centre, Bhausaheb Motors automobile म्हणून. इथं भरपूर अशा गाड्या आहेत आणि आपण पण आपली गाडी घेऊन आलेलो आहे नवीन महिंद्रा पिकअप, जिचं सध्याचे किलोमीटर आहेत अकरा हजार नऊशे चौपन्न. आणि आज आपल्या गाडीची करायची आहे पहिली सर्व्हिसिंग, ज्यासाठी आपण इथं पोहोचलो होतो. गुड मॉर्निंग, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मस्त अशा बॅक टू बॅक सिरीज आपण कव्हर करतोय आणि त्या कव्हर करण्याच्या नादामध्ये आपली सर्व्हिसिंग झालेली आहे मित्रांनो लेट, म्हणून आपण पोहोचलो ऑथोराइज सर्व्हिस सेंटरला. शोरूमला जायचं होतं, बट शोरूमला हे किलोमीटर, मग त्यांनी तिथं सतरा क्वायरीज काढल्या असत्या, त्यापेक्षा ऑथोराइज सर्व्हिस सेंटर होतं, इथं ओळखीचे होते, म्हणजे हाय रेफरन्स आपल्याला सोमनाथ भाऊंकडून भेटलं होतं. ते रेग्युलरली इथं सर्व्हिसिंग करून घेतात. मग बोललो आपण पण करून घेऊ, कारण आपल्याला आपली सर्व्हिसिंग डोळ्यासमोर करून घ्यायची. शोरूममध्ये शक्यतो आपल्या गाडीची सर्व्हिसिंग आपल्या डोळ्यापुढे होत नाही, त्यामुळे बोललो नको, तर इथं यावा, इथं करून घ्यावा. थोडं लांब पडलं आपल्याला, हिंजवडीपासून हे तीस पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे आणि <laughs> भरपूर असा टाइम लागतो यायला, कारण पुण्यात भरपूर असं ट्रॅफिक लागतं. तर साडेबारा वाजून गेलेत मित्रांनो आणि आपल्याला जो टायमिंग भेटलाय तो दोनचा आहे, कारण आपल्या पुढे ऑलरेडी दोन तीन गाड्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपण गाडीचं काही मॉडिफिकेशन अजून केलं नाही, कारण पावसाळ्याचा टायमिंग आहे आणि रे आपल्याला त्यातून समजून येतं की काय लिकेज वगैरे होऊ शकतंय किंवा काय काम आपण जे बॉडीचं बनवून घेतलं त्याच्यामध्ये काही राहिलंय का. तर ह्या सगळ्या गोष्टी अजून बाकी आहेत. कारण त्या दिवशी तुम्ही पाहिलं असेल लास्टच्या ब्लॉगमध्ये की आपण एक पिवळ्या कलरची ताडपत्री घेतली होती, तर एक दोन ठिकाणी थोडं पाणी आतमध्ये येत होतं, म्हणून मटेरियल सेफ्टी राहण्यासाठी ती ताडपत्री घेऊन त्या मटेरियलला झाकून आपण कलकत्त्यावरतून आलो होतो. तर ते पण गरजेचं आहे, जरी आपली कंटेनर असेल तरी एखादी ताडपत्री गाडीत ठेवा, जेणेकरून दुसऱ्याचा माल आपल्यामुळं नुकसान नको व्हायला, म्हणून ते एक प्रिकॉशन म्हणू शकतो आपण. तर गाडीचं ते ठेवलेली आपण आणि काम करून घ्यायला आज गॅरेजवरती पोहोचलोय. तर विजय भाऊ येत आहेत ते स्पेशली भेटण्यासाठी, ते तुम्हाला पुढे भेटतीलच. तर चला आता आपल्या गाडीचा जेव्हा नंबर येईल त्यावेळेस गाडीची सर्व्हिसिंग करून घेऊ आणि आपले ब्लॉग आणि आपल्या झालेल्या सिरीज कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. तर या मित्रांनो जेवायला आज आपल्याबरोबर विजय भाऊ आहेत. तर विजय भाऊ पोहोचले म्हणला. <laughs> तर चला मित्रांनो, सर्व्हिसिंग करायला टाईम आहे, तोपर्यंत बोललो जेवण पण उरकून घेऊ, म्हणून थाळी मागवली आणि दादांनी मस्तपैकी घरून पनीर बटरचं भाजी, लोणचं बिनचं भात. तर चला जेवण उरकूया आणि मग गाडीची सर्व्हिसिंग करायला जाऊया. हा आपल्या ऑइल फिल्टरची कंडिशन आणि आपण दादांकडून आता घेतोय सर्व्हिसिंग करून. तर विजय भाऊ आले. सुमित दादा ना तुमचं नाव?
हा, सुमित सुमित.
सुमित दादा आहेत. आणि दादा तुमचं नाव?
माझा नवाब. नवाब.
नवाब दादा आहेत. तर चालू आहे आपल्या सर्व्हिसिंगचं काम. आणि हे बघा, हे आपलं इंजिन ऑइल तर त्याची सध्याची कंडिशन अशी आहे, म्हणजे आपल्याला घेतलं त्यावेळेस ज्यावेळेस ऑइल चेक केलं होतं आणि त्यावेळेस व्हाईट होतं आणि रनिंग झाल्यानंतर ऑइलची कंडिशन झाली आहे खराब. ऑइल फिल्टर पण झालं आहे चेंज.
आता किती किलोमीटर आले?
हां, किलोमीटर अकरा हजार नऊशे,
बरोबर आहे मग. पहिली सर्व्हिस.
बरोबर ना?
हम्म.
फिल्टर पण चेंज करून घेतला.
हे ऑइल फिल्टर आहे आपलं.
हां, नवावाला महिंद्राचा, महिंद्राचे जेन्युअन पार्ट्स, हे बघ genuine spare part Mahindra. Authorise service centre असल्यामुळे मित्रांनो तुम्ही डोळे झाकून येऊ शकताय. आणि पुण्यातल्या पुण्यात जर ऑप्शन पाहिजे तर हा एक चांगला ऑप्शन आहे इथे येऊन काम करण्याचा. बाकीच्या पण गाड्यांची कामं केली जातात. तर दादा, कोणत्या कोणत्या गाड्यांची कामं होतात आपल्याकडं?
ऑल महिंद्रा.
ऑल महिंद्राच्या गाड्यांचे ऑप्शन, स्पेअर पार्ट हे सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील. तर आपण आपल्या गाडीचं आता सर्व्हिसिंग कंप्लीट करतोय. तर स्पेअर पार्टचे ऑप्शन पण भेटतात ना?
हम्म.
सगळे स्पेअर पार्ट पण अवेलेबल होतात. हे आहे मित्रांनो आपल्या गाडीचं मॅन्युअल, ओनर मॅन्युअल म्हणते त्याला. आणि बेसिक आता आपण डायरेक्टली सर्व्हिसिंगच्या पेजवरती येऊ. सर्व्हिसिंग कार्ड आहे ती प्रत्येक पेड सर्व्हिसिंग किंवा फ्री सर्व्हिसिंगचे कुपन्स हे सगळ्यात लास्टला असतात. आणि एक महत्त्वाचा पार्ट म्हणजे याच्यामध्ये आपण कोणतं काम कोणत्या किलोमीटरला किंवा कोणत्या टायमिंगला केलं पाहिजे याचे डिटेल्स आहेत. तर बघू शकता इंजिन ऑइल, त्यानंतर एअर फ्यूल, त्यानंतर ट्रान्समिशन, एक्सल, व्हील, टायर हे, त्यानंतर ब्रेक, सस्पेन्शन, ही सगळी कामं कोणत्या पिरियडला केली जातात गाडीची, तर हे याच्यामध्ये अपडेटेड असतं. जर तुम्ही नवीन गाडी घेतली असेल तर हा चार्ट मित्रांनो नक्की चेक करत जा. म्हणजे आता इथं बघा, इंजिन ऑइल फर्स्ट सर्व्हिसिंगला होतं, त्यानंतर इंजिन ऑइल फिल्टर फर्स्ट सर्व्हिसिंगला होतो. असे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अपडेट भेटून जातील. म्हणजे हे तुम्ही जर वाचलं तर याच्यामध्ये तुम्हाला कळून येईल की कोणतं काम कोणत्या किलोमीटरला की दहा, तीस, पन्नास, सत्तर हे आहेत तर हे किलोमीटर आहेत, दहा हजार, तीस हजार, पन्नास हजार ह्या फ्री सर्व्हिसिंग चार्ट येतो. नंतर हा पेड सर्व्हिसिंगचा चार्ट येतो. तर त्याच्यानंतर हे बघा इथं वरती डिझेल गाडीसाठी हे स्पेशली आहे. त्याच्यानंतर कोणते ऑइल वापरले जातात कशासाठी त्याचे डिटेल्स आहेत. आणि हे फ्री सर्व्हिसचे कुपन्स आहेत, पेड सर्व्हिसिंगचे कुपन्स आहेत, असे तुम्ही ट्रॅक करू शकता इथे. बाकी काही नोट्स वगैरे लिहायचे असेल तर तुम्ही इथे लिहून ठेवू शकता की कोणत्या किती किलोमीटरला तुमची पहिली सर्व्हिसिंग वगैरे झाली, तर हे नोट आहे त्याच्यावरती ट्रॅक करत जा, म्हणजे इझी होईल. तर चालू आहे आपल्या गाडीचं काम सध्या. इंजिन ऑइल काढून झालं आहे, फिल्टर पण चेंज झाला आहे, एअर फिल्टर पण चेंज झाला आहे. आता डिप्रेशन ऑइल एक चेक करायचं आहे. बाकी सगळे नट बोल्ट वगैरे जे काय आवळायचे असतील तर ते रँडमली त्या गोष्टी पण चेक करून घ्यायच्या. डिप्रेशन ऑइल चेंज करायचं काम चालू आहे मित्रांनो आता आपलं.
हो, काळा झाला.
हम्म
काळं झालं.
नाही ते होतं ना, नवीन असल्यावरती आहे ना, जोपर्यंत रुटीन होत नाही ना तोपर्यंत ते लय प्युअर दिसतंय.
फिरून चल.
पण ती एकदा रनिंग झालं तर त्यातली बरबीर असते ना ती सगळी हे होऊन जाते, साफ होऊन जाते.
हम्म.
मग रुटीनला परत चेंज करायला टाइम नाही लागत.
तुमची पहिली सर्व्हिसिंग चाळीस हजार किलोमीटर ना?
कोणती नाही, दहा हजार किलोमीटरला, दुसरी तीसला, तिसरी पन्नासला, हे सरासरी वीस हजार किलोमीटरला सर्व्हिसिंग येतेच. तर मित्रांनो आता हे एक बघू शकताय, म्हणजे थोडं आहे ना आपल्या इथं डिझेल फिल्टरच्या इथून थोडं ऑइलसारखं ऑइल जनरेटर हे म्हणजे बाहेर निघालं आहे. हा चालतंय, लगेच जाऊया. तर याचे नट थोडे ढिल्ले होते, हे आता जस्ट आवळून घेतलं आपण, म्हणजे होऊ शकतं. आता काही नवीन गाडी आहे त्यामुळं काही गोष्टी कंपनीकडून पण राहतात, तर तसंच समजायचं. ते पॅक करून घेतलंय. चला ट्रायलला जाऊन येऊ. बाकी सर्व्हिसिंग झाली आहे आपली.
हवा किती त्याच्यामध्ये? हवा एकदा चेक करा.
हवा आहे तरी पण एकदा चेक करून घेऊ, कारण असं थोडं जाणवलं की राईट साईडला गाडी, लेफ्ट साईडला गाडी चालली. मग तर फायनली मित्रांनो आपल्या गाडीची सर्व्हिसिंग झाली आहे कंप्लीट आणि आता चार वाजायला आलेत. तर एकदा आपण सर्व्हिसिंगबद्दल थोडक्यात डिटेल चेक करू. म्हणजे बेसिक गाडीचं ज्यावेळेस आपण सर्व्हिसिंग पहिली सर्व्हिसिंग करतो त्यावेळेस जे ट्रॅक शीटनुसार जी काही कामं असतात तर ती करून घेतली जातात. म्हणजे तुमचं engine oil, transmission oil, filter आणि बाकी जर किरकोळ काय असेल तर ब्रेक वगैरे तर काय चेंज करायची गरज नाही, कारण ते ऑलरेडी गाडीचे जे ॲज it is पहिल्या सर्व्हिसिंगमध्ये जे कामामध्ये त्या पार्टमध्ये होत नाही, म्हणून ते वेगळा पार्ट होतो. तर बेसिक जी काही कामं आहेत ती सगळी झालेली आहेत. रुटीन चेकअप राऊंड पण झाला. आणि आता याचं जर खर्चाचं कॅल्क्युलेशन काढलं तर खर्चाचं कॅल्क्युलेशन मग आपल्याला मजुरी तर फ्रीच असते, म्हणजे काय ऑइल चार्जेस आहेत किंवा फिल्टरचे चार्जेस आहेत तेच आपल्याला पेड करावं लागतं. तर अशी आपली फर्स्ट सर्व्हिसिंग होती, कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. दादांचं बिल पण झालं आहे, बिलिंग आपण आता करून घेतलं. चहा पिऊया आणि मग पुढे निघूया. तर विजू भाऊंचं थोडं डिस्कशन चाललं आहे त्यांच्या गाडी रिलेटेड, तर आता चहा घेऊ आणि मग निघू आपण गॅरेजमध्ये. तर तुम्ही पण मित्रांनो नक्की येऊ शकता. भाऊसाहेब मोटर्स म्हणून आहे, मांजरी रोडला झेड कॉर्नरच्या पुढे शेजारीच पेट्रोल पंप आहे. नक्की या, खात्रीशीर कामं केली जातात. बाकी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर बिंदास कॉन्टॅक्ट करा, तुमची कामं नक्कीच होतील. तर चला, आपला एक्सपिरियन्स तर चांगला होता म्हणून मी तुम्हाला सजेशन नक्कीच देईल की तुम्ही तुमच्या गाडीचं काम करायला सुद्धा येऊ शकता. तर चला मित्रांनो, झाली आपल्या गाडीची सर्व्हिसिंग आणि ही आपल्या विजयदादांची गाडी. विजयदादांना जायचं स्वारगेट.
चला चल. तर आता विजू भाऊ जातील स्वारगेटला आणि आपण जाऊया डायरेक्टली ताथवड्याला, कारण आपल्याला जायचंय मुंबईचं बुकिंग झालेलं आहे कन्फर्म. म्हणजे वाडा भिवंडीला आपल्याला ते मटेरियल घेऊन जायचं. आपल्या रेग्युलर कंपनीचा मटेरियल एक मशीन उचलायचंय आणि चलो मुंबई. तर फायनली मित्रांनो सर्व्हिसिंगचं काम झालंय आणि आपण किलोमीटर पण आता झिरो केलेले आहेत. तर टोटल किलोमीटर झाले आहेत अकरा हजार नऊशे एकोणसाठ आणि आपण ट्रिप बी केलेली आहे झिरो, कारण ट्रिप बी नुसार आपण सर्व्हिसिंग ट्रॅक करू. आणि जर डिझेल ट्रॅक करायचा असेल किंवा मग आपल्याला लोकल ट्रिपचा जो काही किलोमीटर ट्रॅकिंगचा ऑप्शन आहे तो आपण ट्रिप ए नुसार सेट करत जाऊ. आणि शक्यतो तसं केलं तर मग आपल्याला पण ते ट्रॅक करायला सहज सोपं जातं. तर मस्त अशी आपली सर्व्हिसिंग झाली, बऱ्याचशा गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. आणि याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला हमाली खर्च म्हणजे जे काही मजुरी असते ती फ्री असते. बाकी जे काही मटेरियलची कॉस्टिंग आहे म्हणजे आता आपण ट्रान्समिशन ऑइल, इंजिन ऑइल आणि फिल्टर हे चेंज करून घेतलं. त्याचबरोबर आपल्याला डाऊट होता की आपल्या ए जो फिल्टर आहे डिझेल फिल्टर, तर तिथून थोडं लिकेज होत होतं, म्हणून तिथं चेक केलं तर त्याचे नट थोडे थोडे ढिल्ले वाटत होते, मग ते टाईट करून घेतलं. बाकी बाकी गाडीमध्ये काही काम नाही आहे, त्यामुळं आपण आता आपली दुसरी सर्व्हिसिंगपर्यंत गाडीकडे बघायचं नाही, फक्त regularly routine checkup time to time करत जायचं, म्हणजे आपल्याला पुढे काही प्रॉब्लेम येणार नाही. तर असंच मित्रांनो ट्रॅकिंग करत जा किंवा तुमची सर्व्हिसिंग तुम्ही एकतर शोरूमला करत जा नवीन गाडी असेल तर, किंवा मग ऑथोराईज सर्व्हिस सेंटर जे आहे तिथं करून घेत जा. आपण आता हे चांगला ऑप्शन वाटलं, फर्स्ट टाईम मी आता हे दादांकडे सर्व्हिसिंग केली आहे, तर खूप छान असं काम करतात. तुम्ही करायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकताय आणि इथं सर्व्हिसिंग करून येऊ शकताय, कारण महिंद्राच्या टोटल गाड्यांची कामं त्यांच्याकडे केले जातात. तर चला मित्रांनो आता आपण डायरेक्टली पोहोचूया आपल्या कंपनीला आणि घेऊया आपली गाडी लोडिंग करून, जे की आपल्याला भिवंडीचं बुकिंग आहे वाडा कडूस. तर तिथून पुढची जर्नी जी होणार आहे ती मित्रांनो वेगळी असणार आहे, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण आपण तिथून माळशेजला जाणार आहे. म्हणजे मी तुम्हाला पहिलंच इंटिमेट देतो, म्हणजे येणारे जे एपिसोड असतील त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी बघायला भेटतील, परत नवीन सिरीज पण बघायला भेटतील. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आजचा सर्व्हिसिंगचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला डायरेक्टली पोहोचूया मित्रांनो आपल्या लोकेशनवरती. <laughs> तर मित्रांनो संध्याकाळचे सहा वाजून चाळीस मिनिटं झालेत, आपण पोहोचलो फॅक्टरीमध्ये. आणि सध्या आपल्या गाडीचा हा ओपन लुक मागे आणि ही मशीन आणि ती पेटी, ती मशीन आणि ही पेटी, हे दोन्ही घेऊन आपल्याला जायचं भिवंडी वाड्याला.
वाडाच्या जावा घेऊन उद्या सकाळी आठ वाजता खाली होईन गाडी.
हां, अंदर नाही केलं तर डेबिट डेबिट मार लगेगा.
होईन खाली.
ये हमारे अभिषेक भाई, ये देखो, ये हमारे अन्ना और ये हमारा मटेरियल लोडिंग डन. हाँ, जेवण उरकू आणि मग किधर जाने का, किधर? वाडा वाडा भिवंडी. तर चला निघूया आता मित्रांनो. तर अकरा वाजून वीस मिनिटं झालेत मित्रांनो, आपण जस्ट गाडी चालू केली आहे आणि आता आपल्याला इथून मुंबईची म्हणजे वाडा भिवंडीची जर्नी सुरू करायची आहे. तर घरी आलो, मस्तपैकी जेवलो, त्यानंतर पार्ट सेवन एडिट करायचा राहिला होता तो एडिट करत बसलो आणि आता इथून मित्रांनो आपण निघालोय वाडा भिवंडीला. तर भिवंडीला जायचं म्हणलं तर दिवसा जाणं म्हणजे फार मुश्किल झालं, एवढे खड्डे आणि एवढं ट्रॅफिक, त्याला विचारता सोय नाही. आणि आपल्याला डिलिव्हरी सकाळी सात वाजता द्यायची आहे, त्यामुळं बोललो रात्रीतच निघावं. तर चला मित्रांनो, इथून मस्त अशी जर्नी आपण सुरू करतोय. भिवंडी वाड्याचा हा एक छोटासा एपिसोड होणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो आपण एक नेक्स्ट जर्नी तिथून सुरू करणार आहे. तर खूप छान छान असे सीन्स तुम्हाला त्या नेक्स्ट जर्नीमध्ये बघायला भेटतील, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथून बाहेर पडूया आणि आपली जर्नी सुरू करूया. तर जस्ट रोडला पोहोचलोय मित्रांनो आणि आपण आहे मारुंजीमध्ये आणि बघू शकताय सध्या तुम्हाला हे दिसत असेल पुढं किंवा हे साईडला. सध्या आमच्या इकडं सरकारने एक मोहीम हाती घेतलेली आहे, अतिक्रमण हटाव. म्हणजे लक्ष्मी चौक, हिंजवडी, डांगे चौक, जे काही ट्रॅफिक होतं ना त्याच्यामुळं जेवढं काही पॅकिंग झालं होतं ते सगळं काढायची सुरुवात केली. आता कालच नोटीस आलंय, आता कधी ॲक्शन होईल त्याच्या आधीच आपलं ज्याचं त्याने साफ करायला सुरुवात केली आहे. म्हणजे दुकानं काढले, तेव्हा पत्रे वगैरे मारले, तर लक्ष्मी चौक तर अख्खा मोकळा केलाय. असा खंदर वाटतोय ना का विचारता सोय नाही. मान मारून जे बघा असं सगळं तोडून फाडून टाकलंय. हे बघा पोरं रात्रीची कामं करतात साफ करायला. ट्रॅफिकला परमनंट सोल्युशन, पण रस्ते बनत नाही, घरं तोडायची कामं चालू आहेत लोकांचे. किती बिझनेस उद्ध्वस्त झाले बघा, नाही का. तर दोन हजार रुपयाचा मित्रांनो आपण डिझेल भरले. आता बरेच जण पार्किंगला थांबलेत, पण आपण काय थांबणार नाही. चला निघूया.
रात्रीचं जायचं कारण हे की पुढे गेल्यानंतर ना मित्रांनो आपल्याला लोकेशनवरती पोहोचता येईल आणि तिकडं थांबता येईल, ट्रॅफिक नाही लागणार, खड्डे फक्त फेस करावे लागतील. तर चला मित्रांनो, करूया आपली जर्नी सुरू. दीडशे दोनशे किलोमीटरचा प्रवास आहे, दोन तीन तासात कव्हर होऊन जाईल. एक तीन चार वाजेपर्यंत जरी पोहोचलो तर पुढे आराम करता येईल. त्यामुळे आता मस्तपैकी पोहोचूया डायरेक्ट.
The next morning.
अजून जळतोय धूर आहे का, टायर जळतायत. तर मित्रांनो मागं तुम्ही ट्रक आता जळताना पाहिला असेल, लिटरली त्याचे पूर्ण राख झाली होती आणि ती राख सुद्धा पेटलेलीच होती. असा हा रोड आहे. तर खूप मनस्ताप सहन करावा लागतो मित्रांनो इकडे आल्यानंतर ह्या रोडला. म्हणजे तुम्हाला हा भिवंडीपासून वाड्यापर्यंत तीस तीस ते पस्तीस किलोमीटरच्या रोडसाठी कमीत कमी तीन ते चार तास लागतात. तेवढेच टाइम आपल्याला पण लागलाय आणि आपण इथपर्यंत पोहोचलोय. तर भरपूर अशा गाड्यांचे टायर बिअर फुटलेले असतात. आणि रात्री येण्याचं कारण हे की इकडे ट्रॅफिक थोडं कमी राहतं रात्रीच्या टायमिंगला, म्हणून रात्री आलो. बट रस्त्याला चालवणं म्हणजे फर्स्ट गिअरवरतीच गाडी चालवणं, दुसरा तुमच्याकडे कोणताही पर्याय नसतो. फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंडवरतीच गाडी चालवायची. तर असा काहीसा रोड आहे, याच्यावरती जास्त नाही बोलन तेवढंच चांगलं आहे. तर पोचून घेऊ मित्रांनो कंपनीमध्ये. आणि मित्रांनो जर तुम्ही इकडल्या हेडला बुकिंग आली तुम्हाला वाडा भिवंडी, तर नक्की विचार करा. हे रस्त्यांचे अनुभव तुम्ही शेअर करा त्या मालकाबरोबर की बाबा हा रोड बघ पाहिला आणि मग मग ते बुकिंग घेऊन जातो. आणि टायमिंग डिलिव्हरी बिलकुल घेऊ नका इथं, नाही तर तुम्हाला खूप मनस्ताप सहन करावा लागेल, कारण गाडी इथं दहा किलोमीटरसाठी दोन तास दाखवते. तर असा हा रोड आहे. आपलं लोकेशन इथं पुढंच आहे. मी लास्ट टाइम पण आलो होतो या कंपनीमध्ये आणि आता परत आलोय. तर मित्रांनो आता बघा तुम्हाला रोड दाखवतो आपल्याला कंपनीकडे जायचा. दिसला का? हा रोड आहे आणि ती समोर कंपनी आहे आतमध्ये. दिसली का? कुठं आहे? दिसली का? <laughs> हो, दिसणारच नाही, झाडांमुळे दिसत नाही. आता इथे एक छोटासा पूल आहे आणि त्याच्या पुढे ती कंपनी दिसते बघा. हा, आत्ता दिसली का? तर असा काहीसा रोड आहे आणि अशी काहीशी कंपनी.
चला पोचलोय लोकेशनला. नऊ वाजलेत मित्रांनो रात्री. आपण किती वाजता निघालो होतो ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, किती तास लागलेत आपल्याला या प्रवासासाठी. नील मेटल टेक. तर झाली मित्रांनो आपली गाडी खाली. ही मोठी कंपनी आहे, त्यांचं हेवी गुड्सचे आयटम्स बनतात इथं. तर फक्त दहा ते पंधरा मिनिटं लागले असतील मित्रांनो आपल्याला गाडी खाली करायला. त्यानंतर मस्तपैकी फ्रेश झालो आणि आता इथून मित्रांनो आपण डायरेक्टली गावी जाणार आहे. पण जाताना आपला रूट होणार आहे माळशेज, त्यानंतर जुन्नर, जुन्नरवरतून डायरेक्टली घरी, कारण उद्या एक काम आहे थोडं, त्यामुळं मी असाच डायरेक्ट घराकडे जाणार आहे. तर हे ट्रिपचा मित्रांनो हिशोब सांगायचं झालं तर हे प्रायव्हेट कस्टमर आहे, म्हणजे आपली रेग्युलर पार्टी, त्यामुळे मी याचं बुकिंगचे रेट मी कधी सांगत नाही. बट खर्च असा की आपण दोन हजार रुपयाचं डिझेल टाकलं होतं आणि चार टोल नाके आपल्याला लागलेले आहेत, बस एवढाच खर्च ह्या ट्रिपला येतो. बाकी मधला प्रवास तुम्ही पाहिला असेल, म्हणजे भिवंडीच्या नंतर इथपर्यंत येताना जर तुम्ही बुकिंग कोणतं घेत असाल ना मित्रांनो, तुम्हाला कोणतं भाडं आलं ह्या साईडचं, तर कधीही कमी रेटमध्ये किंवा कोणत्या टायमिंगवरती कमिटमेंट घेऊ नका. कारण इकडं आलं तर तुमचा टायमिंग एवढा जातो, कारण आपल्याला सकाळी भिवंडीमधून इथे यायला नऊ वाजलेले आहेत, साडेनऊ वाजले होते आपल्याला इथे इथपर्यंत, म्हणजे साडेतीन तास आपल्याला फक्त तीस ते पस्तीस किलोमीटरसाठी लागलेत. त्यामुळे नक्की विचार करा की ह्या रोडला जर तुम्ही भाडं घेऊन येताय तर तुमचा टाईम आणि तुमची एनर्जी दोन्ही पानाला लागते. तर चला, झाला तो मनस्ताप आपल्याला पण भरपूर सहन करावा लागला आणि इथं पोहोचलो, गाडी लगेच खाली झाली. आता इथून डायरेक्टली आसनगाव मार्गे आपण निघणार आहे डायरेक्ट कल्याण हायवेला, कल्याण अहिल्यानगर हायवे, आणि मग त्या रोडने सरळ माळशेज घाट एन्जॉय करून जुन्नर मार्गे आपल्या घरी जाणार आहे. माळशेज घाटातले पावसाळ्यातले सीन बघायसारखे एक नंबर सीन असतात. तर चला घाट एन्जॉय करू. असं मस्त फिरत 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 आपण आता इथपर्यंत येऊन पोहोचलोय ह्या कड्याच्या पायथ्याला. तिथे एक खिंड आहे, हे दोन क्रॉस, हा मस्त असा घाटाचा परिसर, गाडी लावलेली आहे समोर, मस्त असा व्ह्यू होता. म्हणजे असं कुठं मलेशिया बिलेशियाला गेल्यासारखं वाटतं की नाही. ते झाड नसतं तर तुम्हाला वाटलं असं कसं एकदम मोकळं. आणि पुढं पाहिलं का कसा नजारा आहे, आहा कसा वाटतंय, एकच नंबर. तर तुम्हाला गंमत दाखवू, हे बघा खाली, यू खाली आहे बरं का, हे ते खाली दरीच आहे, पण आपण थोडं सेफ्टी जागा आहे म्हणून थांबलो कठाड्यापाशी. आणि तो कसा सीन वाटतो, तिकडे ट्रक येतात तसाच आहे, इथं इथं ट्रक येते, तिकडे जायचं आपल्याला. हे बघा दिसला का ट्रक, चला निघूया, कारण हा अख्खा कडा चढून जायचा आपल्याला वरतून. हा हा कडा जो आहे ना, हा ह्या कड्याच्या कडाकडाने तसं निघायचं, तिथून वरती चढायचं ह्या माचीवरती. त्याला सगळं बॅरिगेटिंग टाकलेलं आहे, दिसतंय का? परत दाखवतो. हा बघा, हे डॉट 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 दिसतंय ना, हे बॅरिगेटिंग आहे.